माझ्या विद्यार्थ्यांनो,
विद्यार्थी बरोबर आहे, शाळेत आहे आपण ज्ञान मंदिर.
15 दिवस या आळेगावामध्ये न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं वातावरण तयार झालं आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे दूध संस्थेची इलेक्शन. इलेक्शन लागली, प्रत्येकजण तयारीला लागला, परंतु गावाची परंपरा अशी आहे की जरी फॉर्म भरले असले तरी एकत्र यायचं आणि पुढाऱ्यांनी काही मार्गदर्शन करायचं आणि शक्यतो निवडणूक ही बिनविरोध कशी होईल अशा पद्धतीचं वातावरण आपल्या गावामध्ये आजपर्यंत झालेलं आहे. काही वेळेला इलेक्शन लागते, पंचायतीच्या इलेक्शन लागली त्यावेळेला काही वार्ड बिनविरोध होतात, परंतु ही जी इलेक्शन आहे ही कॉमन इलेक्शन की ज्याच्यामध्ये आळे ग्रामपंचायत, संतवाडी, कोळवाडी ग्रामपंचायतीचा जो एरिया आहे या सर्व एरियामध्ये दूध संस्था असो, ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ असो, त्याचप्रमाणे आळे विविधकारी सोसायटी असो, या तीन मोठ्या संस्थेची इलेक्शन या तीन गावांमधून होत असते. काही वेळेला बिनविरोध इलेक्शन होते, काही वेळेला थोडासा मतभेद होतात आणि इलेक्शन होते, परंतु ह्या वेळची इलेक्शन झाली याच्यामध्ये जास्त मतभेद झाले, एकमेकांच्या गैरसमजामुळे जास्त मतभेद झालेले असावेत असं मला निश्चितपणे वाटतं. आपल्या गावचे नेते नेताजी दादा यांनी संतवाडी कोळवाडीमध्ये दशेरेच्या निमित्ताने काही वक्तव्य केलं होतं, चांगल्या पद्धतीचं वक्तव्य होतं. नंतर त्याला काही गैरसमजा समजुतीमधून दुसऱ्या परी फुटल्या आणि मग एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले. माऊली शेठ आणि नेताजी दादा तसं पाहिलं तर दोघांचंही जे अंतःकरण आहे ते अतिशय शुद्ध असं अंतःकरण आहे. त्यांच्या मनामध्ये काही राहत नाही, जे असेल ते उघड बोलायचं, चुकीचं असेल तरी मी चूक केली हे ते कबूल करतात. आणि या ठिकाणी आता वातावरण चांगलं झालेलं आहे, एकमेकाचे गैरसमज दूर झालेले आहेत. दादांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं.
त्यांना एक शब्द तो लागला, तो सुद्धा त्यांनी माऊली शेठनी मागे घेतलेला आहे की माळेचा विषय तो चुकीचा झाला, ठीक आहे, अनावधानाने झालेला आहे, त्यांच्या मनामध्ये काही नसतं. त्यांनी सांगितलं की ज्ञानेंद्राजमध्ये आम्ही दोघंजणं एकत्र काम करतो, दादा अध्यक्ष आणि माऊली शेठ उपाध्यक्ष. कधीही त्या ठिकाणी मतभेद झालेले नाहीत. माऊली शेठ उपाध्यक्ष असले तरी ते संपूर्ण नेताजी दादा आणि दिलीप पापा यांच्यावरती ते काम सोपवतात आणि हे सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे काम करतात. आळेगावच्या विविध संस्था आहेत, सगळ्या व्यवस्थित चाललेल्या आहेत आणि ज्या वेळेला काही मतभेद होतात त्यावेळेला गाव पुढारी एकत्र होतात आणि जे मतभेद असतात ते दूर करतात. इथे टोकाची भूमिका घेत असताना काही सामंजस्याचे जे काही कार्यकर्ते त्यांनी खरोखर चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी कार्य केले. विशेषतः आळेगावचे जे नेते आहेत, तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत रवींद्र शेठ गुंजाळ यांनी आज दोघांनाही मिसळ खायला दिलं होतं. जवळजवळ तिथंच निम्मा भाग यांचा संपलेला होता, परंतु हे गावापुढं मांडायचं म्हणून आपण या ठिकाणी एकत्र आलो. त्याचप्रमाणे गावचे सरपंच प्रीतम शेठ काळे असो, प्रसन्नांना डोके असो, त्याचप्रमाणे उपसरपंच असो आपले मंगेश कुऱ्हाडे, महेंद्र शेठ पाळेकर, असे कितीतरी नावं घेण्याजोगे नेते आहेत. भाऊ शेठ कुऱ्हाडे, भागादादा शेळके, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत की ज्यांचे शब्द प्रमाण असतो आणि प्रत्येक जण तो शब्द मानत असतो. हा महेंद्र शेठ शहा सुद्धा या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. ठीक आहे, इलेक्शन संपली. आता मात्र इथून पुढे ज्या संस्था आहेत तिथं कारभार चांगल्या पद्धतीचा चालला पाहिजे, पारदर्शकपणे चालला पाहिजे. मग ते दूध संस्था असो, ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ असो, आणि ग्रामपंचायत असो, विविध कार्यकारी सोसायटी असो, याच्यामध्ये तुम्ही काम करणारच आहात, परंतु ज्या वेळेला वादग्रस्त काही निर्णय असतात त्यावेळेला कार्यकर्त्यांना एकत्र करून ते कसे मिटवता येतील याचं आपण भान ठेवलं पाहिजे. आणि मला निश्चित खात्री आहे की आपले जे नेते मंडळी आहेत हे एकत्र आल्यानंतर या गावामध्ये आपल्या आळे गावासारखं कोणतंही गाव नाही. ते कायमस्वरूपी त्यांच्यामध्ये मतभेद असतात, परंतु आपल्या गावामध्ये मतभेद त्याच वेळेला विसरले जातात की आज आपण ह्या ठिकाणी बसलो.
मतदानाच्या दिवशी किती खेळीमेळीत, मतदानाच्या दिवशी किती खेळीमेळीत चाललं होतं.
हा, आणि
उमेदवार दोन्ही पार्टी उमेदवार आणि दोन्ही इकडचे
ज्या वेळेला मतदानाची प्रक्रिया चालू होती त्यावेळेला दोन्ही बाजूला दोन रांगा विरोधी पक्ष होते पण एकमेकांच्या गळ्यामध्ये हात घालत होते.
दोन्ही पार्टी
दादासाहेब तर एवढे बेभान झाले होते की त्यांचे जे चिरंजीव होते त्यांना सुद्धा त्यांनी मिठी मारली, त्यांच्या पाया पडायचा प्रयत्न केला. म्हणजे ते बेभान झाले होते की त्याचं कारण आहे की आपलं खेळमेळीचं वातावरण समाजाला दाखवून दिलं की आम्ही काय वेगळे नाही, मुलं आमची एकत्रच आहे सगळी. त्याच्यामुळं बाकीचं काय प्रश्न नाही. आणि माऊली शेटचा तर काय प्रश्नच नाही, हा भोळा माणूस आहे, ते फक्त तेवढंच आहे. ते ते सुद्धा संपले जाईल, पण काही वेळ द्या, अवधी द्या काही. कारण कोणती गोष्ट मनाचा निर्णय ज्या वेळेला होईल त्याच वेळेला तुम्ही लादून काय उपयोग नाहीये.
तुम्हाला रोज तास आहे, आमचा एकच तास आहे आज. सरांनी कायम तास घेते सर, परत उद्या तास घेते. आमचं आज म्हणणं आहे का बाबा माऊली शेट्टी आजच निर्णय घ्यावा.
हा ठीक आहे, बरं, मग तो निर्णय आपण त्यांच्यावर
आणि खरंच सगळ्यात लय चांगलं होईल, सगळ्यात एक नंबर होईल. बाकीचं काय आमचं म्हणणं,
त्यांना आपण सर्वजण
त्यांचा निर्णय ते घेणार आहे. शेवटी
त्यांना आपण सर्वजण या ठिकाणी त्यांना विनंती करूया की आपल्या प्रपंचाच्या दृष्टीने, आपल्या संसाराच्या दृष्टीने हा निर्णय घेणं अतिशय योग्य होईल आणि तो आपण घ्यावा, अशा पद्धतीचे मनोगत मी व्यक्त केलेले आहे या ठिकाणी आणि थांबतो.